चला, रात्रीचं एक काम लागले आपल्याला. काय बड्डे माझा. बड्डे विशेष करण्यासाठी मित्र आले तर गाडी घेऊन, आणि गाडी फसवली माग. आता तीच काढण्यासाठी ट्रॅक्टर न्यायचा होता, पण ट्रॉली जोडलेली त्याला. सुरुवातीला ट्राय करा म्हटलं, बुलेटने निघते का. चला आता मग. बापरे, मस्त काम लागलेलं आहे. चला बसा. वा,
लय फिट झाली.
अहो कुठून? मागून वळ. नाही, मी रस्सी आणली ना, पण बांधायची कुठं आता त्याला? हीच पॉईंट आहे का समोर? मागून बांधायची का? दगडाचा पूर्ण सापळा टाकला त्याच्यात होणार
आता एवढं काय पाऊस पाण्यात नका घाला, पाण्यात नका.
इथं पण अवघड आहे, पण इकडून जाणं.
अलीकडे पलीकडचा पाय तिकडे,
बसायची नाही तिथं, बसायची नाही गाडी, स्लिप होईल.
पलीकडचा पाय तिकडे. हा.
पाय.
बुलेटला बांधायचं कुठं?
बरं, एकदा काय करा, आपण सगळेजण ढकलून बघू.
माग बांधायचं का ह्याला बांधायचं? हा.
सर, आणि थोडी मागे घ्या एकदा गाडी, पुढे घ्या, पुढे घ्या. एकदा हाताने ढकलून बघू.
नाही नाही, लहान टाकत नाही, पण कमरात नाही तिकडून
ए, हा ना दाव.
पप्पा रस्सी आणा.
अवघड आहे.
द्या बरं. दाव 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 घेऊन
द्या इकडं.
का गाडीत बसायचं?
काय बेजारी.
बुलेटवर होय.
त्याला एकट्यालाच बसवा.
अमर, बुलेटवर बसायचं आपण वजनदार माणसं.
हो. चालतंय, आपण बसू दोघं जण. तू बसू एकटाच.
बांधा.
आहे का? नाही, तो आतमध्ये उभा राहिला.
संग्राम आपला काय जोडायचं नाही.
डबल बांध.
काय त्याला बांधायला?
बांधा तिकडे ती. नाही तर एवढंच असतं.
टाईट टाईट.
थांब थांब, एक दोन
हा.
तुटलं.
गाडीवर दंडक लागा तुम्ही आता.
भडकला ना मग सर, गाडी लावून.
थांबा,
रशी तुटलेली अशी तरी नाही.
ए थांब ना.
एक दोन
निघाली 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 निघाली
हाट, निघली निघली.
असे लावा ताकद ताकद थोडी मागे आणखीन.
निघाली. थांबा, सोडा सोडा.
टॉर्च हे लाईट लाव घ्यायची.
थांबा, असंच धरा.
हे लाईट लाव.
अरे काय करा, इथं दगड दगड टाका नुसती बाहेर खाली.
मोठी तर माझ्या
पुढचं घेतो ना मी,
हं?
पायावर आणायची होती गाडी.
पुढचं घेतो, पुढचं घेतो असं.
काय काय? धरा तुम्ही.
हा हा, सोडा सोडा.
तिथे हे तर फक्त हे फिरतंय हे.
गावात जायचं का वरी जायचं?
हा बर.
हा, तसं.
गावात
कोण आहे वो ड्रायव्हर? ये संभाजी बोबडे. कसली गाडी गाडी काढली?
चप्पलची वाट लावली माझ्या पोरांनी सगळी.
हे बघा, हे आमचं पण.
बेटा करून टाकला, घालासारखी नाही ठेवली गाडी. चपला आणू नका इथं सोडा.
आणि हे मराठवाड्यात पावसामुळे दुष्काळ परिस्थिती, आपलं सॉरी ओला दुष्काळ, <laughs> ओला दुष्काळ पडलाय आणि गाडी फसलेली होती.
आता आपण टमटम आणून चपला घेऊन जाऊ. ओला दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ.
सरांच्या बड्डेला आम्ही आलो होतो, मंगेश सरांच्या.
थांब, त्याला सांगावं लागणार, ते आणखीन फसतं. अरे बापरे.
आदल्या काढ रे. हनुमान कंस्ट्रक्शन नाही म्हणा की.
हा हनुमान कन्स्ट्रक्शन आहे, राईट.
हनुमान कंस्ट्रक्शन लक्ष्मण.
बघा बंद लय लांब येते लावत नाही तुला.
<laughs> लांब
अमरचे कार्यकर्ते लय खतरनाक येते बघ <laughs> तुला.
सरांचं
अशा तऱ्हेने आता बर्थडे साजरा करण्याची तयारी चालू आहे.
बर्थडे साजरा करू आपण.
तयारी ना. अरे गाडी भरून तर गाडी तिकडे गाडी.
ही आपलं घरगुती
बड्डेला.
हवा पाहिजे.
चला.
थांबा.
माती द्या ना दाजी.
आधी वाजवायचंय काय?
आधी वाजावं लागणार आधी.
आधी वाजावं लागतं.
सुरुवात शेवट सगळं झालं पाहिजे.
ही ही ही
संग दोन लाव रे वाचा चिटकून चिटकून.
संगत दोन लावायचे, संगत दोन.
प्री बर्थडे झाला हे.
आणि जरा लांब लाव गाडी माहिती तर.
बाजूला बाजूला संपली.
काय तर
गाडीचं टेन्शन आमच्या बायाला.
गाडी समोर घे रे आपली.
गाडीचा इन्शुरन्स नाही काय?
कुठे गाडी दाखवा रे, गाडी दाखवा.
गाडी काय इन्शुरन्स नाही का तुझ्या?
गाडीचा इन्शुरन्स नाही काय?
बरं.
नाही नाही, 5 वर्ष होऊन गेले, इन्शुरन्स संपलेला आहे माझा.
भरून घे 2100 रुपयाचा
माझा इन्शुरन्स नाही, ते गाडीचं कधी काढणार आहे मी?
भरून घे.
एकदा चार.
पाच लावायचे एक खाट्यात.
नाही काय एकदम ते कार्यक्रम करायचे कुंकड तरी आमो सारखं घर
नक्की जातो.
मग
पाडाव खेळ.
तिथंच पाडायचं.
थांबा रे, मला बाह्याला फोकस करू दे जरा.
बारी बारी लाव.
हाय,
<laughs> बोल ना काहीतरी, सांग ना अनुभवचं आजचं काय.
आज खूपच आम्ही एन्जॉय केला. मंगेश सरांचा बर्थडे साजरा करण्यासाठी आम्ही त्याच्या घरी आलेलो आहे.
मंगेश सरला ठेवून मास खायला गेला, बर्थडे साजरा केला.
आणि
काय, थांब थांब थांब, काय झालं मला सांग परत.
आम्ही
मंगेश सरांचा बर्थडे आणि मंगेश सरांना इथं ठेवून मास खायला गेलाय आणि येताना आला इथं बर्थडे करायला.
नाही नाही, सरांना आम्ही इन्व्हाइट केलं, पण सरांचे मग काम असल्यामुळे नाही.
अहो माती द्या ना.
स्पेशली आम्ही युवराज सरांसाठी गेलो, कारण का त्यांना मच्छी खूप आवडते.
खूप आवडते का? लय आवडते म्हणते.
तुम्ही मच्छी खायला येऊ.
तू तुझ्या भाषेत बोल, तुला काय करायचं तुझी गाडी?
लय मच्छी.
तू तुझ्या भाषेत बोल ना.
थांबा सर, तुम्हाला हे
अरे मी पुणेकर होणार काय दिवसांनी, त्याच्यामुळे थोडं प्रॅक्टिस चालू आहे माझी.
सगळे सोडून मच्छी खायला गेले होते, तुमचं काय मत आहे? काहीतरी नाही नाही, बोला ना,
नाही, असू दे असू दे.
नाही, आम्ही तुम्हाला बोलवलं नव्हतं का?
असू दे कसं.
आज तुम्हाला सांगितलं नव्हतं का?
थांबा, तू गेला तर गेला, त्याला सोडून.
नाही नाही,
सांगितलं होतं मला दुपारी चालता फोन.
थांबा, चला सेकंड
आधी पाच आणि परत पाच.
परत पाच आहे. लय मोठं नियोजन आहे.
एक तर बर्थडे विश सगळ्यात आधी मीच त्याला केलंय, तुम्हाला कोण माहित नव्हतं, मी तुम्हाला सांगितलं.
कोण काय म्हणलं का तुला? ह्या गोष्टीवर
पाटलाला मला आमचं पाटील म्हणतात कडक आहे.
क्वालिटी क्वालिटी आहे.
होय, आमच्या पाटील मध्ये कडक आहेत गाड्या आदल्या म्हणते ना, एक पण फुसकी नाही निघत आता. गॅरंटी
<laughs>
नाही,
नाद करते काय?
गॅरंटीड आदले आणले तर.
गॅरंटेड आदल्यात.
रोख पैसे दिले मग.
लय होय. क्वालिटी आहे तिथं, लय किरकिर घालून आणले आपल्या.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
काही क्वालिटी क्वांटिटी कशी?
एक नंबर,
आवडले आपल्याला क्वालिटी क्वांटिटी दोन्ही पण.
चला केक घ्या, केक घ्या.
गाडी दे की.
बोला सर, तुम्हाला आज कसं काय वेळ आजच्या कार्यक्रमाला भेटला?
मग आता नमस्कार, मी युवा उद्योजक. तसं तर मीटिंग होत्या 2-3, पण आता दाजींचा बर्थडे असल्यामुळं मी 2-3 मीटिंग कॅन्सल करून आलो बर्थडेला.
रात्र कुठे आता सर्वे सर्व
पोरांच्या म्हणण्यानुसार. कसं आहे, आता उद्या इलेक्शन लागले, त्याच्यामुळं पोरांना मी नाराज करून नाही जमत, त्याच्यामुळं आलोय.
सर, तुम्ही कसं काय आले?
हे Mangesh Deokar आमचे परममित्र आहेत. आम्हाला आम्ही कुठं जरी असलो तरी त्यांच्यासाठी वेळ काढून यावंच लागते आम्हाला.
ही केबल नाही काय आयफोनचा?
<laughs> संग्राम, संग्राम सर, तुमचे दोन शब्द.
बोला ना. नाही, आमचे काय नाही शब्द, आम्ही आलो.
शुभेच्छा द्या सरांना बर्थडेच्या.
शुभेच्छा दिल्या सरांना घ्या बाबा.
बाप्पांना काय बोलायचे का?
मी काय बोलू?
<laughs> कुठे birthday boy?
Big boss, big boss, birthday boy
जरा मला
आपले कॅप आणली का? बर्थडे कॅप आणली का?
माझं कसं वाटतं?
सर म्हणते की तुम्ही
सर, तुमचं काय मत आहे?
नाही नाही नाही
सरांना अनुभव जास्त आहे, सरांना अनुभव जास्त आहे.
सर आलेत पुण्याहून बर्थडे साठी.
कसलं
सर बोला दोन शब्द.
नाही, आलोय मंगेश सरांच्या घरी. शंभू शेटनी आम्हाला बाहेर मच्छी खाऊ घातली आणि पहिलाच एक्सपिरियन्स जबरदस्त भेटला. सरांची गाडी फसली
ओके ओके.
आणि सरांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांकडून.
एक नंबर झाले. शुभेच्छा.
चला.
लावला का?
मस्त केक.
लांब लांबून आणलंय राव.
ही मेन म्हणजे आपली खासियत आहे, प्रत्येक बर्थडेला टोपी
आणि सांगितलं हॅपी बर्थडे म्हणा म्हणून.
अजून खाऊ.
बाकीचे घ्या.
घ्या सर्वांनी.
फोटो काढू की थांबा.
काय काय बारके बारके तुकडं करा.
फोटो सगळ्यांच्या सोबत काढ.
एकच पीस चारा आता ना सगळ्या बर्थडे व्हायला जाईल तर अशीचा भंग होईल सगळ्यांच्या बाकीच्यांच्या.
नाही तसं नाही होणार.
केक एक नंबर आहे पण.
नाही, आम्ही मच्छी खाल्ली त्याच्यामुळे काय केक खायची आता अपेक्षा नाही जास्त.
नाही, परत एकदा.
आम्ही आज येरमाळ्याची मच्छी खाल्ली त्याच्यामुळे जास्त केक खायची काय इच्छा राहील नाही.
नाही, खावं लागतंय.
मग गोव्याचं शर्ट घालून यार मला कुठं तू
प्रगतशील शेतकरी थांबा, प्रगतशील शेतकरी गोव्याचे कपडे घालून.
Feeling cool cool, feeling cool cool ना.
आयफोन मध्ये फोटो काढाय बाकी जाऊ दे.
हा, हे नाही, ह्यात काढू ना, ह्याच्यातच काढू भारी.
वन प्लस बिन प्लस जाऊ दे, ते सॅमसंग आयफोन मध्ये त्याची क्वालिटी मेंटेन करा ना.
अरे
या सगळे तो बरा.
हा, ह्यो बर्थडे बॉय
थांबा, शंभू शेठ यांचा आयफोन सगळ्यांनी बघितला का रे?
नको मला.
बघून घ्या मोबाईल.
ओके.
ओके.
थांबा, माझा काढा एक. हेच काढ.
इसको बाहर निकाल गया अभी.
खूप छान दिसते का?
एक नंबर दिसते.
ओके, तर आल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांनी केक खाऊन जावे. पार्टीचं नियोजन नंतर करूयात आपण.
काल टॉप करू का?
पार्टी करू. जिथे आहे तिथे तुझ्या ते.
नाही, आदल्या
बार्गेनिंग करा कोण होतं?
हा विषय आहे का? अमरची बार्गेनिंग खरं बघ क्लास आहे बरं का.
अमर नव्हता, अमर तर अमर होता.
आमचा जिगर होता.
अरे असं आहे का?
<laughs> काय
घ्या खाली.
आपला अंदाज कोण लावला नाही पाहिजे.
व्हिडिओ
चालू आहे व्हिडिओ अजून.
अरे बस.
तलवार सुद्धा वाजली असते बरं का, पण एकच भेटली आपल्याला.
नाही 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 नाही, उद्या उद्या.
आम्ही दोन ट्राय केलं पण नाही भेटला, एकच भेटला आम्हाला.
नाही, उद्या उद्या.
संपल्या तलवार. एक आजूबाजून भेटली.
ए संभाजी पोळ ना हाताला.
कसं आहे ना?
गावात जागा करायचं होतं पण आता जाऊन द्या.
आता बस.
दो भाई दोन होता भाई.